नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये येणाऱ्या जे काही विकनेसच्या समस्या आहेत किंवा अशक्तपणाच्या ज्या समस्या आहेत तर त्यामागील कुठली कारणं असू शकतात आणि त्यासाठी आपण आपल्या पशूंना कुठल्या उपाययोजना जर त्या ठिकाणी केल्या तर आपण या समस्या टाळण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला फायदा होऊ शकतो. मित्रांनो, या संबंधित सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये व्यायल्यानंतर जर कुठल्याही प्रकारच्या समस्या येत असतील तर त्यासाठी आजचा जो व्हिडिओ आहे तो आपल्याला खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. दुग्ध व्यवसाय करत असताना आपले पशु व्यायल्यानंतर आपण त्यांना जर निरोगी ठेवले, त्यांना जर आजारांपासून दूर ठेवले तर मित्रांनो आपले पशु लवकरात लवकर दुधावरती येतात, आपल्याला ते जास्त काळ दूध देतात. तर त्या ठिकाणी मित्रांनो आपल्याला आपल्या पशूंच्या जे उत्पादन आहे तर ते चांगल्या प्रकारे भेटण्यासाठी आपल्याला फायदा होतो. परंतु मित्रांनो, यामध्येच जर आपल्या पशूंना व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये कुठले आजार झाले किंवा त्यांना कुठल्याही प्रकारच्या समस्या आल्या तर त्या ठिकाणी मित्रांनो आपल्याला आपल्या पशूंमध्ये त्यांचा जो खर्च आहे तो देखील त्या ठिकाणी करावा लागतो. त्यासोबतच आपला जो आर्थिक नफा आहे तो त्या ठिकाणी कमी झालेला असतो, आपले दुधाचे उत्पादन त्या ठिकाणी कमी झालेले असते. तर मग या ठिकाणी मित्रांनो आपण आपले जे व्यायला असलेले पशु असतील त्यांची जर विशेष अशी त्या ठिकाणी काळजी घेतली तर मित्रांनो आपण या सर्व समस्या टाळण्यासाठी आपल्याला मदत होईल. सोबतच आपल्या दुधाचे जे उत्पादन आहे ते देखील चांगल्या प्रमाणामध्ये वाढण्यासाठी आपल्याला फायदा होईल. यासाठीच मित्रांनो आपण आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये अशक्तपणा येणे, त्यांना त्यामागची जी काही कारणे आहेत किंवा त्याला आपण कुठले उपाय केले पाहिजे तर या संबंधित सविस्तर माहिती आता आपण घेऊया. मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये अशक्तपणा येण्याची जी काही कारणे आहेत तर यामधील पहिले कारण म्हणजे आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्या शरीरामधून जर जास्त प्रमाणामध्ये रक्तस्राव झालेला असेल तर त्यामुळे आपल्या पशूंमध्ये अशक्तपणा हा येऊ शकतो. त्यासोबतच मित्रांनो आपले पशु ज्यावेळेस त्यांची प्रसूती होते तर त्या ठिकाणी आपल्या पशूंना खूप सारी ऊर्जा ही खर्च करावी लागते. तर त्यामुळे मित्रांनो आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जर ऊर्जेची कमतरता झाली तर त्यामुळे सुद्धा मित्रांनो आपल्या पशूंमध्ये अशक्तपणा हा येऊ शकतो. त्यासोबतच मित्रांनो आपले पशु व्यायल्यानंतर ज्यावेळेस त्यांचे दूध सुरू होण्याची जी काही प्रोसेस आहे तर ती झालेली असते तर त्या ठिकाणी आपल्या पशूंच्या शरीरामध्ये कॅल्शियमची जी डिमांड आहे ती वाढलेली असते.
तर त्यामुळे मित्रांनो त्या ठिकाणी जर कॅल्शियमची कमतरता आपल्या पशूंमध्ये झाली तरीसुद्धा मित्रांनो आपले पशूंमध्ये त्यांना अशक्तपणा येण्याच्या ज्या काही समस्या आहेत तर त्या आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. त्यासोबतच मित्रांनो जर हिवाळ्याच्या दिवसामध्ये आपल्या पशूंची ही प्रसूती झालेली असेल तर त्या ठिकाणी वातार वातावरणामधील जी काही थंडी आहे तर त्यामुळे सुद्धा मित्रांनो आपल्या पशूंमध्ये अशक्तपणा हा येऊ शकतो. त्यासोबतच मित्रांनो आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये त्यांचा जो जारवार आहे तो जर लवकर बाहेर पडला नाही तर त्या ठिकाणी सुद्धा मित्रांनो आपल्या पशूंना अतिरिक्त जी ऊर्जा आहे ती खर्च करावी लागते. तर मित्रांनो यामुळे सुद्धा आपल्या पशूंमध्ये त्यांना अशक्तपणा येण्याच्या ज्या काही समस्या आहेत तर त्या आपल्याला पाहायला मिळू शकतात. मित्रांनो ही झाली आपल्या पशूंमध्ये अशक्तपणा येण्यामागची कारणे. आता आपण पाहूया की आपल्या पशूंमध्ये अशक्तपणा आल्यावरती आपल्याला कुठली लक्षणं पाहायला मिळतात. मित्रांनो आता आपण पाहूया की आपल्या पशूंमध्ये अशक्तपणा आल्यावरती आपल्याला कुठली लक्षणं ही पाहायला मिळतात. तर यामध्ये मित्रांनो आपल्या पशूंमध्ये चारा खाण्याचे जे काही प्रमाण आहे तर ते कमी झालेले असते. आपल्या पशूंमध्ये दुधाचे जे उत्पादन आहे तर ते कमी झालेले असते. आपल्या पशूंमध्ये सुस्तपणा येण्याच्या आपल्याला समस्या पाहायला मिळू शकतात. आपल्या पशूंमध्ये त्यांचे अंग थरथरण्याच्या समस्या आपल्याला पाहायला मिळू शकतात. आपल्या आपल्या पशूंमध्ये त्यांना सुस्तपणा येण्यासारख्या समस्या आपल्याला पाहायला मिळू शकतात. आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे अंग आहे ते थंड पडू शकते. आपल्या पशूंमध्ये त्यांची त्वचा सैल होऊ शकते. त्यांचे जे डोळे आहेत ते खोल जाऊ शकतात. तर मित्रांनो या लक्षणांवरून आपण आपल्या पशूंमध्ये त्यांना वीकनेस आलेला आहे, अशक्तपणा आलेला आहे हे आपण त्या ठिकाणी समजू शकतो. तर मित्रांनो आता आपण पाहूया की आपण यावरती कुठल्या ज्या उपाययोजना आहेत तर त्या जर त्या ठिकाणी केल्या तर आपल्या पशूंमध्ये येणारा हा अशक्तपणा जो आहे तो आपण घालवण्यासाठी आपल्याला फायदा होईल किंवा आपण आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये होणारे जे आजार आहेत ते देखील टाळण्यासाठी त्यामुळे आपल्याला फायदा होईल. मित्रांनो आपल्या पशूंमधील अशक्तपणा दूर करण्यासाठीचा जो काही पहिला उपाय आहे तर तो म्हणजे आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस त्यांना अशक्तपणा येत असेल किंवा जाणवत असेल तर त्या ठिकाणी आपण मार्केटमध्ये जे ग्लुकोजचे टॉनिक येतात तर त्यांचा वापर जर आपण आपल्या पशूंमध्ये तात्काळ केला तर मित्रांनो आपल्या पशूंमध्ये आलेला हा जो अशक्तपणा आहे तो लवकरात लवकर ठीक करण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा होईल. त्यासोबतच मित्रांनो आपण आपल्या पशूंमध्ये मार्केटमध्ये येणारे जे काही मल्टीव्हिटॅमिनचे सिरप आहेत, लिक्विड आहेत तर त्यांचा वापर जर आपण आपल्या पशूंमध्ये केला तर त्यामुळे सुद्धा मित्रांनो आपल्या पशूंमध्ये आलेला हा जो थकवा आहे, अशक्तपणा आहे तो लवकरात लवकर ठीक करण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा होईल.
तसेच मित्रांनो, आपण आपले पशु व्यायच्या आधी आणि आपले पशु व्यायल्यानंतर लगेच जर आपल्या पशूंमध्ये कॅल्शियमचे जे काही जेल येतात मार्केटमध्ये त्यांचा जर त्या ठिकाणी उपयोग केला तरीही मित्रांनो आपण या समस्या टाळण्यासाठी आपल्याला या कॅल्शियम जेलमुळे खूप चांगला फायदा आपल्याला पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये जर त्यांना अशक्तपणा संबंधित कुठलीही लक्षणं दिस दिसत असतील तर त्या ठिकाणी आपण पाणी आणि मीठ हे एकत्र करून आपल्या पशूंना तात्काळ त्या ठिकाणी पाजायला पाहिजे. तसेच मित्रांनो, आपण आपल्या पशूंची जी जागा आहे ती जागा उबदार ठेवायला पाहिजे. आपल्या पशूंना आवश्यक तेवढा आराम त्या ठिकाणी आपण द्यायला पाहिजे. आणि मित्रांनो, यामधील शेवटचा जो उपाय आहे तर तो म्हणजे आपण जर आपल्या पशूंचा जो जारवार आहे तो जर त्या ठिकाणी बाहेर आलेला नसेल, पडलेला नसेल तर त्या ठिकाणी आपण लवकरात लवकर त्याच्यावरती जी काही ट्रीटमेंट आहे ती त्या ठिकाणी जर आपल्या पशूंना दिली तर मित्रांनो आपल्या पशूंमध्ये येणाऱ्या या ज्या विकनेसच्या समस्या आहेत, अशक्तपणाच्या समस्या आहेत तर त्या टाळण्यासाठी आपल्याला नक्कीच फायदा होईल. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये व्यायल्यानंतर येणारा जो काही अशक्तपणा आहे त्यामागे कुठली कारणं असतात, आपल्याला त्याची लक्षणं कुठली दिसतात आणि आपण त्यावर कुठल्या उपाययोजना केल्या पाहिजे, तर या संबंधित संपूर्ण माहिती आज आपण घेतलेली आहे. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.